हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं दीपालीज कुक स्टुडिओमध्ये. आज आपण छान असा वटाणे भात बनवूया. तर हिरवा वटाणा छान असा घेतलेला आहे बघा, एक वाटी मस्त असा वटाणा सोलून घेतलेला आहे. एक मोठ्या साईजचा टोमॅटो घेतला कट करून, एक मोठा कांदा घेतलेला आहे, कोथिंबीर, मसाल्याचे पानं आणि दालचिनी घेतलेली आहे. इथे 2 वाटी तांदूळ बघा छान असा धुवून घेतलेला आहे. त्याचबरोबर बघा बिर्याणी मसाला आणि पावभाजी मसाला घेतलेला आहे. सिम्पल व सोप्या पद्धतीने आपण छान असा वटाणे भात बनवणार आहोत. चला आता भात बनवायला सुरुवात करू. कुकरमध्ये तेल घालायचे आपल्याला. मस्त असा कुकरमध्ये आपण छान असा वटाणे भात तयार करू. सिम्पल व साधी पद्धत वापरून छान असा भात तयार होतो मैत्रिणींनो. आता आपण इथं 3 चमचे तेल घालूया. तेल आता गरम करून घेऊ. तेल आपलं गरम झालं बघा. आता यामध्ये आपल्याला सर्वात आधी मोहरी घालायची. मोहरी तडतडली की लगेचच आपल्याला जिरे घालायचे आहे. जिरे घातले, जिरे पण तडतडले आपले. लगेचच आपल्याला जी दालचिनी आणि मसाल्याचे पानं घेतलेले आहेत आपण ते घालायचे. दालचिनी घालू, मसाल्याचे पानं सुद्धा घालूया. थोडंसं तेलामध्ये परतून घेऊ. आता लगेचच कांदा घालूया आणि छान असा फ्राय करू तेलात. सर्व कांदा घातलेला आहे बघा मैत्रिणींनो. आता चांगला परतून घेऊया. एकदम मस्त असा भात तयार होतो मैत्रिणींनो. नक्की अशा पद्धतीने तुम्ही बनवून बघा. तर कांदा बघा आपला परतून घेऊया आपण व्यवस्थित आणि मग बाकीची प्रोसेस करू. कांदा बघा परतून झाला आपला. आता लगेचच यामध्ये टोमॅटो घालू आणि टोमॅटो हलवून घेऊ आपण कांद्यामध्ये. आता यामध्ये जो हिरवा वाटाणा आहे तो घालायचा. मस्त भरपूर सारा वाटाणा वापरायचा आणि छान असा आपला वाटाणा भात तयार करायचा. तर बघा सगळा वाटाणा घातला. आता वाटाणा सुद्धा असा हलवून घ्यायचा या सगळ्या कांदा, टोमॅटो आणि जे मसाला घातला त्यामध्ये. आता यामध्ये आपल्याला मसाला घालायचा आहे. सर्वात आधी आपण पावभाजी मसाला घालूया, 1 चमचा. 1 चमचा पावभाजी मसाला. आता बिर्याणी मसाला, 1 चमचा बिर्याणी मसाला, अर्धा चमचा कांदा मसाला, त्याचबरोबर हळद घालायची अर्धा चमचा आणि मिरची पावडर घालायची आपल्याला 1 चमचा. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. मसाला जो आहे तो छान असा या सर्व साहित्यामध्ये मिक्स झाला ना की मग आपल्याला जे धुवून घेतलेले आपण तांदूळ आहे ते घालायचे. तुम्हाला हवं असेल तर अजून सुद्धा तुम्ही यामध्ये तुमच्याकडे जे अवेलेबल असतील त्या भाज्या वापरू शकता किंवा बटाटा सुद्धा घालू शकता. आता तांदूळ घालायचा आपल्याला. इथे बघा तांदूळ घातला आपण. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालायचं. चवीनुसार मीठ वापरूया. आता आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचंय. छान असं मिक्स करायचं आणि मग आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. तर तांदूळ आणि हे जे बाकीच्या भाज्या आपण घेतलेल्या ते सगळं मिक्स झालं बघा. आता यामध्ये पाणी घालू आपण. जेवढं गरज लागेल तांदळाला तेवढंच पाणी वापरायचं आहे आपल्याला. आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं बघा मैत्रिणींना. थोडं अजून पाणी घालू. तुमच्याकडे जो तांदूळ असेल आणि ज्या भाज्या असतील ते वापरून तुम्ही असा छान असा वाटाणे भात बनवू शकता. हे बघा इथे पाणी सुद्धा घातलं. आता आपण यामध्ये कोथिंबीर घालूया. एकदम झटकीपट असा कुकरमध्ये आपला भात तयार होतो वाटाण्याचा. कोथिंबीर पण घातली आणि छान मिक्स केलं बघा. आता आपल्याला झाकण लावून घ्यायचे आणि शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत कुकरच्या. एक 3 ते 4 शिट्ट्या करून घेऊ झाकण लावून आणि मग पाहूया की आपला वाटाणे भात कसा तयार झाला आहे. इथे बघा कुकर लावून घेतलेला आहे मी, झाकण लावलं. आता एक 3 ते 4 शिट्ट्या बारीक गॅसवरती आपण करून घेऊया आणि मग पाहूया की आपला कुकरचं झाकण काढून घेतलं बघा आणि 3 ते 4 शिट्ट्या केलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता किती छान आपला वाटाणे भात इथे तयार झालेला आहे. एकदम मस्त असा झाला आहे बघा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Thank you.